नमो तस्स भगवतो।
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, गौतम बुद्धांचा प्रभाव ऑलमोस्ट प्रत्येक व्यक्तीवरती पडतो. गौतम बुद्धांना जेव्हा कोणी वाचतं तेव्हा त्याला धम्म, बुद्ध आणि संघ सर्वच गोष्टी कळायला लागतात. मग तो कुठल्याच जातीचा, पातीचा कुठलाही असला तरी चालेल, परंतु एकदा त्याने बुद्ध वाचायला पाहिजे आणि ज्याने बुद्ध वाचले त्याला बुद्ध समजायला लागतात. आणि बुद्ध फक्त समजायलाच नाही लागत, तर बुद्ध त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन देखील घडवून आणतात. त्याच्या जीवनामध्ये अनेक गोष्टी देखील घडतात. कारण गौतम बुद्धांनी जे आहे दुःखाचं मूळ कारण, मुख्य कारण शोधण्याचं काम केलं होतं. अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे गौतम बुद्धांना मानणारा प्रवर्ग देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांना मानणाऱ्या प्रवर्गामध्ये भरपूर लोकांची संख्या आपल्याला वाढताना दिसत आहे. तर नेमकं गौतम बुद्धांमुळे असं काय होतं की जेणेकरून लोक जे आहेत त्यांच्या त्यांना वाचल्यानंतर त्यांच्या धम्मामध्ये किंवा संघामध्ये प्रवेश करतात आणि त्यांना मानायला लागतात. आपण पाहतो अनेक मोठमोठ्या व्यक्तींच्या घरांमध्ये देखील आपल्याला गौतम बुद्धांची मूर्ती पाहायला मिळते. परंतु सध्या आता सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक पंजाबी कपूर परिवार आहे, त्यांच्या गृहप्रवेशाच्या वेळी त्यांनी जे आहे थेट बुद्धवंदना घेत घरामध्ये प्रवेश केला असं देखील बोललं जात आहे. तर संपूर्ण प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्या व्हिडिओमध्ये अनेक लोक बसलेले दिसत आहेत, त्यासोबत त्यांच्यासमोर भंतेजी बसलेले दिसत आहेत आणि ते जे भंतेजी आहेत बुद्धवंदना घेताना दिसत आहेत. परंतु त्या व्हिडिओसोबत असा दावा करण्यात येत आहे की हा जो व्हिडिओ आहे पंजाबी कपूर परिवाराचा आहे आणि त्यांनी जे मुंबई येथील त्यांच्या निवासस्थानी थेट बुद्धपूजा घेतली आहे. त्या ठिकाणी भंतेजींना बोलवलं आणि भंतेजींना बोलवल्यानंतर त्या ठिकाणी बुद्धवंदना घेत ते गौतम बुद्धांच्या समोर संपूर्ण परिवार नतमस्तक झाला. आणि त्याचसोबत काही ठिकाणी असा देखील दावा केला जात आहे की तो जो पंजाबी कपूर परिवार आहे त्यांनी गृहप्रवेश करत असताना थेट हिंदू पद्धतीने करण्याऐवजी त्या ठिकाणी गौतम बुद्धांची बुद्धवंदना घेत बुद्ध पद्धतीने त्या ठिकाणी गृहप्रवेश केला आहे असं देखील बोललं जात आहे. परंतु याबाबत ज्या अनेक दावे करताना सोशल मीडियावरती हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हे बाकीचे फॅक्ट बाजूला जरी राहिले तरी एक गोष्ट मात्र नक्कीच या व्हिडिओनं समजते की जेव्हा गौतम बुद्ध कुणाच्या जीवनामध्ये एंटर करतात किंवा कोणी गौतम बुद्धांना जेव्हा वाचतो तेव्हा त्याला बुद्ध म्हणजे नेमकं काय हे समजायला लागतं आणि बुद्ध त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन व प्रकाश घेऊन येतात. गौतम बुद्धांना मानणारा प्रवर्ग दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. फक्त भारतातच नव्हे तर विदेशातील लोक देखील मोठ्या प्रमाणात गौतम बुद्धांना मानताना दिसत आहे किंवा बुद्ध धम्माच्या बाजूने झुकताना दिसत आहे. त्यामुळे अनेक वेळा असे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसतात. गेल्या काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता ज्यामध्ये अमेरिकन महिला जी आहे ती ती जी आहे गौतम बुद्धांना शरण गेली होती. तिने बौद्ध धम्म त्या ठिकाणी स्वीकारला होता. तिचा स्वतःचा ख्रिश्चन धर्म सोडून तिने थेट बुद्ध धम्म स्वीकारला होता. त्यासोबत एका बिझनेसमॅनचा देखील व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याने जवळपास तीनशे कोटी रुपयाची त्याची प्रॉपर्टी जी आहे ती सोडून तो जे आहे बुद्ध धम्मामध्ये त्याने बौद्ध भिक्खू बनण्याचा निर्णय घेतला होता. अशा अनेक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. यावरून एक गोष्ट नक्कीच दिसून येते की जगामध्ये बुद्ध सत्य आहे आणि काही दिवसांनी आपल्याला प्रत्येक घरामध्ये गौतम बुद्ध पाहायला मिळतील. तर तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.